नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. बघा, सिडकोची एक्झाम पुन्हा एकदा पोस्टपोन झालेली आहे आणि याच्या नवीन एक्झाम तारखा काय आहेत त्याच्याविषयी आपण जे आहे तर ते माहिती जाणून घेणार आहोत. बघा, सहाय्यक अभियंता सिव्हिल या पदाची परीक्षा पुढे ढकलण्याबाबत जाहीर सूचना जी आहे तर ती आलेली होती. नवीन तारीख काय आहे याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी सिव्हिल इंजिनिअरिंग सिडको एक्झामसाठी तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज ही लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फुल सिलेबस मॉक टेस्ट जे आहे तर ते पाच टेस्ट इथे मिळणार आहेत आणि प्राइस पण फक्त नव्याण्णव रुपये या प्राइस मध्येच तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्हाला वाटतं याच्यामध्ये मला आणखी डिस्काउंट पाहिजे, तसेच इग्नाइट अकॅडमीच्या कुठल्याही कोर्सेसवर तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतो. याच्यासाठी तुम्हाला कोड यूज करायचा आहे जी एम टेन, हा कोड यूज करा आणि फ्लॅट टेन पर्सेंट डिस्काउंट कुठल्याही कोर्सवर तुम्ही मिळवू शकता. चला तर बघूया, सगळ्यात आधी कहाणी कहा से सुरू होती है, तर ही इथून सुरू होते. बघा, दोन जून दोन हजार पंचवीस परीक्षा पुढे ढकलली, ठीक आहे. परत आलं पंचवीस ला की वेळापत्रक जाहीर केलं. बघा इथं वेळापत्रक जाहीर केलं. परत आज काय सांगताय की सहाय्यक अभियंता स्थापत्य याची परीक्षा आता आम्ही पुढे ढकलत आहोत. म्हणजे काय, ढकलली परीक्षा दिली, ढकलली, म्हणजे ते असाच त्यांचा तो कार्यक्रम जो आहे तर तो चालू आहे. बघा काय त्यांनी म्हटलेले पाहूया. सिडको महामंडळातर्फे सहाय्यक अभियंता स्थापत्य या संवर्गातील रिक्त पदांच्या भरतीकरता जाहिरात आलेली होती. सदर जाहिरातींच्या अनुषंगाने पंचवीस जून रोजी विविध पदांसाठी परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेलं होतं आणि त्याच्यानुसार ही सहाय्यक अभियंता सिव्हिलची परीक्षा तेरा जुलैला होणार होती. परंतु काही प्रशासकीय तांत्रिक कोणतं त्यांचे कारण आहे त्यांनाच माहिती, ही पदाची परीक्षा पुढे ढकलून आता एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीला घेण्यात येणार आहे. आपण थोडा आशावादी राहूया आणि ही परीक्षा एकवीस जुलैलाच होईल असं आपण ठरवूया, कारण की पुन्हा आता नको कॅन्सल करायला, कारण की दरवेळी आपल्याला अपडेट घ्यावी लागते आणि तुमच्या पण एक जो आहे तर तो मॉरलला फरक पडतो, कारण की अभ्यासाला जातात, थोड्या दिवसांनी परीक्षा लगेच पोस्टपोन होते, म्हणजे तुमचाही मॉरल डाऊन होतो. तर आपण सिडकोला विनंती करूया की आता म्हणजे ते दिल्या घरी सुखी राहा त्याच पद्धतीने जे काही तारीख दिलेली आहे तर ते दिल्या तारखेला आम्हाला सुखी राहू दे, तर आपण हीच आशा त्यांच्याकडून जे आहे तर ते करू शकतो. बाकी आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे तर ती जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. तसेच हा नंबर आहे आमच्या प्रतिनिधींचा, काही वाटलं तर यांना तुम्ही कॉल करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.